पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा.
नमस्कार, मी deepakmandavkar. तर महिलांसाठी हा सुरक्षेचा विषय हा संपूर्ण महाराष्ट्रभर गाजत असताना बदलापूरच्या प्रकरणासंदर्भात या ठिकाणी खूप ठिकाणी आंदोलनं सुद्धा झाली. नालासोपारा परिसरामध्ये, नागिनदास परिसरामध्ये त्या माध्यमातून या ठिकाणी आंदोलन केलं जात आहे. आपण जाणून घेऊया थेट त्यांच्या माध्यमातून कशा पद्धतीचं आंदोलन चालू आहे. दादा, या ठिकाणी आपण पाहताय की संपूर्ण महाराष्ट्रभर महिला सुरक्षेच्या संदर्भात हा विषय आलेला आहे. कशा पद्धतीचं आजचं तुमचं आंदोलन आहे?
सर्वप्रथम हे कोणत्या पक्षाचं आंदोलन नाही आहे. इथे सर्वसाधारण लोक पण आहेत आणि आम्ही पक्षाच्या चपला बाहेर काढून आलेलो आहेत आणि कोणत्याही पक्षाचा झेंडा इथे नाही आहे. मला पण दोन मुली आहेत, मी एक पिता आहे. त्या पिताच्या उद्देशाने मी या रस्त्यावरती उतरलेलो आहे. कारण जे बदलापूरमध्ये जे विकृतताने जे घटना घडली त्याच्या निषेधार्थ फडणवीस यांचा दबाव जो पोलीस यंत्रणावरती पण आहे आणि आता काल तुम्ही पाहिलं असणार की हायकोर्टाचा त्याच्यात दबाव आहे. त्या सर्वांचा निषेध करण्यासाठी आम्ही इथे रस्त्यावरती उतरलेलो आहे. आमच्या मुली सुरक्षित राहायला पाहिजेत. मी चेतावणी घेतो, फडणवीस साहेबांना पण सांगतो आणि जो सदावर्ते आहे त्याला पण सांगतो की बाबा तुझ्या पण घरी मुली आहेत, असा प्रसंग तुझ्या घरी घडू नये, परंतु तुझ्या घरी पण मुली आहेत याचा विचार करून तू आता फास्ट ट्रॅक वरती कोर्टामध्ये केस लागून
संपूर्ण महाराष्ट्रभर असं आंदोलन चालू असताना खऱ्या अर्थानं उरणमध्ये सुद्धा आता एक परिस्थिती निर्माण झाली होती. त्यावेळी असे प्रश्नचिन्ह निर्माण करतात की उरणमध्ये जेव्हा झालं प्रकरण त्यावेळी कोणी कुठल्या पक्षाने कुठलं आंदोलन केलं नव्हतं, मग आताच का करतात? हा कुठं पक्षाचा तर मुद्दा नाही ना. आता
आताचं वातावरण महाराष्ट्रामध्ये एवढं खराब झालेलं आहे ना, उरणमध्ये त्या ठिकाणी त्यांच्या तिकडले जे काही पदाधिकारी आहेत त्या लोकांनी केलं होतं, पूर्ण महाराष्ट्रामध्ये झालं नाही. पण हे जो बदलापूरमध्ये जी घटना घडली आहे, 4 वर्षाच्या मुली, 4 वर्षाच्या 2 मुली, त्या 2 वर्षाच्या त्या मुलींना तर काही समजत पण नाही काय असतं ते, त्यांच्यावरती ही घटना घडलेली आहे. आणि प्रत्यक्ष फक्त बदलापूरच नाही, नालासोपारामध्ये घडलेलं आहे, अनेक ठिकाणी आता पूर्ण महाराष्ट्रामध्ये वातावरण एवढं खराब झालेलं आहे. तर त्यासाठी आम्ही फक्त पक्ष म्हणून इथे आलेलो नाहीये, एक मी पिता म्हणून इकडे आलेलो आहे. आम्ही सर्व आमची मुली आहेत, बहिणी आहेत, आई आहेत, यासाठी आम्ही रस्त्यावरती उतरलेलो आहे. आम्ही पक्ष बाजूला ठेवला आहे, आम्ही पक्षाच्या चपला नाही आणल्यात की पक्षाचा आम्ही झेंडा इथे घेऊन आलेलो नाहीये, पक्षाचा समर्थक नाहीच आहे. आम्ही एक पिता म्हणून आम्ही या रस्त्यावरती उतरलेलो आहे. त्यासाठी आम्हाला जे करायला लागेल ते आम्ही करू. सरकारचा जो निषेध करायचा आहे, कारण आम्हाला दबाव खाली आम्ही नाही आहेत. एक पोलीस प्रशासन असेल, एक हायकोर्ट असेल, पण आम्ही या सरकारच्या दबावाखाली आम्ही इथे नाही आहेत. आमच्या मुली सुरक्षित राहिल्या पाहिजेत आणि ह्या ज्या योजना ज्या आहेत त्या काहीच कामाच्या नाहीत. खरी योजना आहे सुरक्षित आपली मुली वाचवा, त्यासाठी काय करता येईल ह्याचा विचार सरकारने घेतला पाहिजे.
नाही, पण सरकार म्हणते की योजनेचा आणि या सुरक्षेचा काही संबंध नाही, त्यासाठी तुम्ही काय सांगाल?
ते फक्त 2 ते 3 महिन्यासाठी ते लोकांना, नागरिकांना फक्त ते लालच दिलेले आहे.
दिशाभूल केली जाते. खरी तर गरज आता काय आहे की आपल्या मुली सुरक्षित नाही आहेत. आता प्रश्न पडतोय की माझ्या मुलीला मी स्कूलमध्ये पाठवू का नको पाठवू, मला प्रश्न पडतोय की माझ्या मुलीला मी क्लासेसमध्ये पाठवू का नको पाठवू. कारण आता हे विकृत असं घडलेलं आहे की असं झालंय की लगेच आपले पोलीस प्रशासन पण लगेच ती FIR घेत नाहीये. का, कोणाचा दबाव आहे? तुम्ही FIR तर घ्या, नंतर तर प्रोसिजर पुढे चालेल, पण तुम्ही FIR तरी घ्या. मग जो हा फडणवीस जो गृहमंत्री आहे हा 100% फेल ठरलेला आहे. ह्यांनी पूर्ण महाराष्ट्राचं वाटोळं करून टाकलेलं आहे.
धन्यवाद. पालो साहेब, तुम्ही सुद्धा या आंदोलनामध्ये आहे, तुमचं काय मत?
माझं मत एवढंच आहे की या अशा यंत्रणावर कोणाचाही दबाव राहिलेला नाही. नराधम मोकाट सुटलेले आहेत, त्यांना कुठचीही भीती अशी राहिलेली नाही. कारण उरणचं प्रकरण घ्या किंवा आणखी प्रकरण घ्या, हे नराधम मोकाट सुटलेले आहेत, त्यांना कुठच्याही शिक्षेची भीती राहिलेली आहे. आणि सगळे नराधम कुठच्या आणि कुठच्या पक्षाच्या संबंधित आहेत. ज्या शाळेत हा प्रकार घडला ते शाळा पण एका राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांची किंवा त्यांचे पदाधिकाऱ्यांचे हस्तक्षेप असलेली शाळा आहे.
आ जाओ ना, लेडीज ही हो ना, आ जाओ.
त्याच्यामुळे अशी कृत्य शाळेत होणं हे देखील चुकीचं आहे. ज्या शाळेमध्ये ही घटना घडली त्या शाळेमध्ये घटना घडून सुद्धा तिथले जे मॅनेजमेंट आहे ती दखल घेत नाहीये, ते प्रकरण दाबण्यासाठी प्रयत्न करते. आणि ज्यावेळी लोकांचं उत्स्फूर्त त्याच्यात दुसरं वळण मिळते त्यावेळी कुठेतरी प्रशासन जागं होते. म्हणजे या नराधमांना
म्हणजे आजचा तुमचा मुद्दा महत्वाचा म्हणजे प्रशासनासंदर्भात शांतता
जागा करायचं आम्हाला, झोपलेल्या त्या स्ट्रॉंग केलेलं आहे.
आम्हाला प्रशासनाला जागा करायचं आहे आणि अशा घटना ते होऊ नये, नराधमांना वचक मिळेल आणि असं करण्यासाठी लोक धजावणार पण नाहीये.
आंदोलन आहे.
कारण हे अशा घटना घडणं म्हणजे विकृतीचं, म्हणजे त्यांच्यावर कुठच्याही शिक्षेचा किंवा कुठच्याही, कारण अशी बरीच प्रकरणं आज महाराष्ट्रात होत आहेत, कोणाला चिरडलं जाते आणि लेकीबाई सुरक्षित नाहीये.
या ना, 2 मिनिटं या, 2 मिनिटं या ना, 2 मिनिटं या.
तर हे सरकार करते काय? जर माझी बहीण, लाडकी बहीण ही करते, पण बहीण जर सुरक्षितच नसेल तर त्यांना ते 1500 रुपयांचा काय उपयोग आहे?
मुलींवर अत्याचार वाढले ना, मुलींवर अत्याचार. दोन शब्द फक्त, दोन शब्द काकी, दोन शब्द,
जर आमच्या बहिणी सुरक्षित नसतील, आमच्या मुली सुरक्षित नसतील तर त्यांना या योजना कशासाठी हव्यात?
या ना, दोन शब्द या ना, या ना.
धन्यवाद पालो साहेब.
आमच्या सरकारला फक्त एवढीच विनंती आहे की आम्ही माता भगिनी, आमच्या मुली आहेत, त्या कुठेही सुरक्षित नाही आहे. त्यासाठी आम्हाला त्या 1,500 रुपयाची गरज नाही, आम्हाला सुरक्षेची गरज आहे. मुख्य म्हणजे जे झालेलं आहे ते खूप काळीमा फासणारं आहे. त्यामुळे आम्हाला न्याय हवा आहे त्यांच्यासाठी पण, आणि आम्हाला सुरक्षा हवी आहे मुख्य म्हणजे.
धन्यवाद. या अर्थानं आपण जाणून घेतलेलं आहे खऱ्या अर्थानं की महाराष्ट्रामध्ये जी परिस्थिती निर्माण झाली होती, बदलापूरमध्ये जी परिस्थिती निर्माण झाली होती त्या विरोधात या ठिकाणी शिवसेना उद्धव गटच्या माध्यमातून या ठिकाणी असं आंदोलन केलेलं आहे की शांतता आंदोलन आहे. त्या आंदोलनामध्ये जोर जबरदस्तीनं त्यांचं असं म्हणणं आहे की महिला कुठेतरी सुरक्षित राहिल्या पाहिजेत, महिलांसाठी वेगळा कायदा या ठिकाणी निर्माण पाहिजे आणि शासन कुठे या ठिकाणी फेल झालेलं आहे असं त्यांच्यामध्ये आपण जाणून घेतलेलं आहे. कॅमेरामॅन प्रवीणसह deepakmandavkar, Maharashtra superfast news, Nalasopara.